नमस्कार मित्रांनो, आपले माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बघता बघता श्रावण महिन्यातले तीन सोमवार आतापर्यंत चांगले पार पडले आहेत. आपण तिन्ही श्रावण सोमवारची पूजाविधी, मुहूर्त, उपाय, शिवामूठ पाहिली. तसेच आता येणार आहे म्हणजे चौथा श्रावण सोमवार. हा काही साधा नाही तर खूप खूप खास आहे, कारण ह्या श्रावण सोमवारी म्हणजेच सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला गोकुळाष्टमी देखील आहे. म्हणजेच आपल्यासारख्या अनेक भक्तांसाठी ही दूध शर्कराची संधी आहे. इतका दुर्मिळ योग आपल्याला मिळालेला आहे तर ही संधी अजिबात सोडायची नाही. म्हणून आपण आज व्हिडिओमध्ये श्रावण सोमवार, पूजाविधी, मुहूर्त, शिवामूठ हे तर पाहणारच आहोत. त्याचबरोबर आपण श्रावण सोमवार आणि गोकुळाष्टमी एकत्र आल्यामुळे पूजा कशी करायची आणि कोणकोणते उपाय करायचे हेही बघणार आहोत. आपण माझ्या या आधीच्या व्हिडिओमध्ये गोकुळाष्टमीबद्दल सविस्तर माहिती तर पाहिलीच असेल, नसेल पाहिली तर ह्या व्हिडिओनंतर ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यात मी गोकुळाष्टमीची पूजा सामग्री काय आहे, पूजा विधी, मुहूर्त, झुल्याची सजावट कशी करायची, श्रीकृष्णांना आवडणारे नैवेद्य, आवडता रंग, आवडती फुले ह्याबद्दल माहिती दिली आहे. ती व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. ही व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायलाही विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी chautha Shravan somvar आहे. ह्या दिवशी अष्टमी तिथी आहे आणि पूजेची वेळ ही सकाळी साडेसात वाजेपासून नऊ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि दुपारी बारा वाजून वीस मिनिटांपासून दोन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. तसे बघायला गेले तर पूजेचा मुहूर्त पूर्ण दिवस आहे, पण तरी या मुहूर्तावर पूजा करणे उत्तम राहील. चला तर मग पाहूया श्रावण सोमवारची पूजा विधी. आपला घर परिसर स्वच्छ करून आंघोळ करून घ्यायची. घराला गंगाजलने शिंपडायचे आणि आंघोळ करताना थोडे गंगाजल त्यात टाकायचे. त्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे. त्याच्यानंतर संकल्प करायचा की मी या चौथ्या श्रावण सोमवारला उपवास धरत आहे, माझी पूजा तुम्ही स्वीकारा. त्यानंतर महादेवांना अभिषेक करायचा. दूध, गंगाजल आणि पाण्याने अभिषेक करून स्वच्छ पुसून घ्यायचे. त्यानंतर त्यांच्यावर तांदूळ, हळद वाहायची, बेलपत्र वाहायचे, पांढरे फूल अर्पण करायचे, कारण पांढरा कलर महादेवांना खूप आवडतो.
त्यानंतर आरती करून घ्यायची. आपण बनवलेले नैवेद्य त्यांना दाखवायचे आणि हात जोडून प्रार्थना करायची. पूजा करताना मात्र ओम नमः शिवायचा जाप सतत चालू ठेवायचा. त्याच्यानंतर आपल्या मनातील इच्छा महादेवांसमोर मांडायच्या. त्यानंतर सगळ्यात शेवटी शिमावूट व्हायची आणि नमस्कार करायचा. ज्यांचे उपवास आहेत त्यांनी उपवासाचे जेवण करायचे आणि कथा वाचायची. श्रावण सोमवारी शिवामूठ ही जव आहे. शिवामूठ ही कुमारिका तसेच लग्न झालेल्या मुली सलग पाच वर्षे वाहतात आणि महादेवाकडे आपल्या सांसारिक जीवन उत्तम चालू, आपले सासरकडचे आपल्यावर खूप प्रेम करू अशी कामना करतात. शिवामूठ ही नेहमीप्रमाणे ओली करून महादेवांच्या पिंडांवर वाहायची असते आणि ती सगळ्यात शेवटी वाहायची असते. आता ह्या श्रावण सोमवारी कृष्ण जन्माष्टमी ही आहे, तर मग ह्या दोन्ही पूजा कशा बरं करायच्या ते पाहूया. तर सकाळी महादेवाची पूजा झाली की रात्री बारा वाजून एक मिनिटांपासून बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत जन्माष्टमीचा मुहूर्त आहे. ह्यासाठी आपण हात पाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर संकल्प करायचा की मी गोकुळाष्टमीला उपवास धरत आहे आणि बारा वाजल्यानंतर पूजेला सुरुवात करायची. त्याआधी तुमच्या घरी जर बाळगोपाळ असतील तर झुला सजवायचा आणि बाळगोपाळालाही सजवायचे. त्यांचा फेवरेट कलर हा पिवळा आणि निळा आहे, त्यांना त्या रंगाचे कपडे घालायचे. तर झुलाही तुम्ही पिवळ्या आणि निळ्या रंगाने सजवू शकतात. त्यानंतर बारा वाजता त्यांचा अभिषेक करायचा. दूध, गंगाजल आणि शेवटी पाणी घालायचे. त्यानंतर त्यांना सजवायचे. सोबत बासुरी आणि मोरपंखही ठेवायचे. बारा वाजल्यानंतर पाळणा हलवायचा, आरती म्हणायची आणि हात जोडून नमस्कार करायचा. आपण बनवलेले नैवेद्य दाखवायचे. त्यासोबतच लोणी आणि मिश्रीचा नैवेद्यही दाखवायचा आणि मनातील इच्छा मागायची. लोक भजन कीर्तनाचा कार्यक्रमही करतात, तर तुमच्याकडे तसं होणार असेल तर रात्रभर भजन कीर्तन करा. दुसऱ्या दिवशी कृष्ण मंदिरात जाऊन यायचे आणि श्रावण सोमवारचा आणि गोकुळाष्टमीचा उपवास एकत्र सोडायचा. chautha Shravan somvar आणि गोकुळाष्टमी ह्या दोन्ही सण एकाच दिवशी आगमनामुळे अत्यंत पवित्र ठरणार आहे. उपवास करून मनापासून पूजा करून आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा प्रयत्न करा. तर ही संधी अजिबात सोडू नका. ती करण्याचे काही उपाय आहेत जे तुम्ही नक्की करायला पाहिजे, ते आपण बघूया. श्रावण सोमवारचे उपाय आहेत की जर तुम्ही कर्जमुक्तीपासून त्रस्त जर तुम्ही कर्जामध्ये त्रस्त असाल आणि कर्जमुक्ती करण्यासाठी मार्ग शोधत असाल तर भगवान शंकराला पाण्यात केशर टाकून अभिषेक करा. त्याने तुमच्या कर्जमुक्ती लवकरात लवकर होईल.
ज्या मुलींचे लग्न किंवा मुलांचे लग्न अडकलेले आहे आणि होत नाही आहे किंवा विवाहाला विलंब होत आहे त्यांनी पांढऱ्या फुलांचा हार शिवलिंगावर अर्पण करायचा आणि प्रार्थना करायची की मला तुमच्यासारखा जीवनसाथी मिळू दे. तसेच त्याचप्रमाणे श्रीकृष्णांसाठी करायचे उपाय आपण पाहूया. आर्थिक स्थैर्यासाठी श्रीकृष्णाला मखाणे आणि पिस्त्याचा प्रसाद अर्पण करायचा, कारण ह्या दोन्ही गोष्टी त्यांना अत्यंत प्रिय आहेत. त्याच्यानंतर तुमच्या मानसिक शांतीसाठी पाण्यात गूळ टाकून श्रीकृष्णाला अर्पण करा, त्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि तुम्ही अडकलेल्या अडचणींपासून मुक्त होणार आणि तुमच्या आयुष्यात शांतता येईल. चौथ्या श्रावण सोमवार आणि गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.